आज वन विभागाच्या ऑफिसमध्ये आम्ही एंट्री केली, आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो, परंतु या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा या पूर्ण ऑफिसमध्ये फोटो नव्हता. हे या कर्मचारी अधिकाऱ्यांनी सदर फोटो हे कपाटात घालून ठेवले आणि बाकीचे देवधर्म हे भीतीवर आणून टांगले. छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब मात्र त्या ठिकाणी पेटीत झाकून ठेवले. हे मोठं निंदनीय आहे. प्रत्येक ऑफिसात बाबासाहेबांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असलाच पाहिजे, अन्यथा जे जे ऑफिस असेल त्या त्या ऑफिसात दांगडो करा. आम्ही तुमच्या सोबत आहोत. कोणता अधिकारी तुम्हाला रोखते ते आम्ही पाहू. सदर ऑफिसात छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि बाबासाहेबांचा फोटो असलाच पाहिजे. जय शिवराय, जय भीम.
नाही, नाही, ठोकायला नाही, ते बरोबर तुम्ही करतात ते लावतात. मी चालू एक इथे एक असे दोन लावून दे.
वरी लावा. ते खाली नका लावू, वरी लावा हे.
हा, वरी, वरी.
अरे बाबा, वर लाव, फोटो लाव.
गजानन महाराज तुम्ही कुठेही लावा, आमचं तुम्हाला काहीच म्हणणं नाही. पण शासनाच्या ऑफिसमध्ये हे
हे दोन बाप, हा एक बाप, हा दुसरा बाप या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ऑफिसात असलाच पाहिजे.
महापुरुषाचे फोटो असायलाच पाहिजेत ना.
तुमची श्रद्धा तुमच्या घरी.
या दोन बापामुळे आज अति तुम्हाला बसायचा अधिकार भेटला.
आमचा घेतच आहे.
या बापामुळे.
गजानन महाराज पगार नाही देत तुम्हाला.
हा, मंदिरातून पगार नाही येत, हे आमच्या टॅक्समुळे येते तुम्हाला पगार.
तुमच्या घरी ठेवा ना तुमची श्रद्धा, आम्ही काही म्हणत नाही तुम्हाला.
ए, लाव रे बाबा फोटो पटकन, चल.
या ना, कोण बोला ना, फोन लावून.
पुऱ्या महाराष्ट्राला माहित पडलं पाहिजे. वन विभागाच्या
पाहिजे नाही तुमच्या मागे.
हे वन विभागाचं ऑफिस आहे.
घ्या, तुम्ही या निवेदन घ्या. आणि हा गजानन हे धार्मिक ऑफिस नाही आहे काय? शासकीय ऑफिस आहे, शासकीय.
हे सदर ऑफिस आहे. या ऑफिसात छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा एकही फोटो या ऑफिसात नाही. या ऑफिसात सदर 2 दिवसात जरी या महापुरुषाचे फोटो लागले नाही, तर तिसऱ्या दिवशी या ऑफिसात आम्ही दांगडो केल्याशिवाय राहणार नाही. हा सदर या ऑफिसातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना मी इशारा देतो आणि तात्काळ या ऑफिसात जेवढे कोणी हे कर्मचारी अधिकारी असतील यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजेत, हे मागणी करतो. हे सदर ऑफिस महापुरुषांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर चालते, परंतु आज या ऑफिसात एकाही महापुरुषांचा फोटो नाही. म्हणून या ऑफिसाचा जेवढे काही अधिकारी असतील याचा आम्ही निषेध करतो आणि तात्काळ हा फोटो लागला पाहिजेत हे मागणी करतो. जय संविधान, जय भीम.